42 दिवसापासून शिरूर येथील घोडके कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत, तरुणासह आईला बेदम मारहाण, पीडित कुटुंब पोलीस अधीक्षकांच्या भेटीला. बीडच्या शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव इथे एका तरुणाला आणि त्याच्या आईला बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात शिरूर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल असला तरी अद्याप आरोपी फरार आहेत. त्यामुळे फरार आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबानं पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव इथं जुन्या वादातून कृष्णा घोडके आणि त्याच्या आईला मारहाण झाली होती. या घटनेला जवळपास 42 दिवस उलटत आहेत, मात्र यातील आरोपी अद्याप फरार आहेत. फरार आरोपींना अटक करावी, अन्यथा उपोषणास बसण्याची परवानगी पीडित घोडके कुटुंबानं केली आहे. घोडके कुटुंब मागील 42 दिवसापासून न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहे. किमान पोलीस अधीक्षकांच्या भेटीनंतर तरी या कुटुंबाला न्याय मिळणार का, हा प्रश्न मात्र कायम आहे.
हे घडलं असं आहे की आम्हाला आमचं अपहरण झालेलं आहे आईचं आणि माझं. याच्यात आईला वडीत आणलेलं आहे माझ्यापर्यंत. आम्हाला 2-2.5 तास मारहाण केलेली आहे त्यांनी. तिथून पुढं मला धरून नेलं आहे 5 किलोमीटरवर. तिथून पुढं मी आरडाओरडा केला, गाडीत सुद्धा मारहाण केलेली आहे मला. गाडीत मारहाण यासाठी केली की 25 लाख रुपये द्या, असं करा तसं करा, हे अशी मारहाण करून नंतर गावात एका माणसाला मारहाण यांनी केली की मला डीपीच्या केबलने त्यांनी मारहाण केलेली आहे. लाकडी काठी, रॉड, अजून बेल्ट होते त्यांच्याकडे.
पुढं
जो मला मारहाण करताना आईला धरून आणलेलं आहे तिथं, तिथं आईला आणि मला संगच मारलेलं आहे दोघाला. 2-2.5 तास मारत होते आम्हाला. तिथून पुढं मला अपहरण केलं माझं.
आता तक्रार दाखल आहे, पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय मागणी?
मागणी एवढीच आहे की आम्हाला 42 दिवस झाले तर अजून त्यांना अजून अटक नाही. फक्त एक जण अटक केलाय फक्त नावाला पोलिसांनी. त्यांना वाटतं आम्हाला म्हणजे आम्ही गरीब माणसं, आम्हाला काही यातलं माहीत नाही, त्यामुळं आम्ही एवढं हे नव्हतं केलं. पण आम्ही माहिती घेतल्याच नंतर आम्हाला माहीत झालं की फक्त यांनी दाखवण्यासाठी एकच आरोपी अटक केलेला आहे.
आता काय निवेदन दिले, काय मागणी?
निवेदन एवढं आहे की आम्हाला त्यांच्या हाताने मारण्यापेक्षा इथं आमरण उपोषण करून मेलेलं बरं आहे म्हटलं.
न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला.
याची भाकरी घेऊन शेतात चालली होती त्याच्या. लगेच ते गाडी येऊन असे तेरी धरूनच बसलेले होते रानाने, माणसाची टेळणी लावून पाहत. तिला वडीत नेलं, याच्यापाशी नेल्याच्या नंतर त्याचं नरडं दाबलं. याला म्हणले पळू नको. मग त्यांच्याकडे ते आपले पायपाचे वायर नसतात का ते काळ्या डिपीचे, ते ते वायर काही कोणी झाडाच्या फांद्या मोडल्या होत्या त्यांनी वाटाने चालता चालता. त्यांनी इतकं बेदम मारलं की ते कोणी हे झाले. मग याला धरून वडीत चालले होते तिकडं आणि तिसा टाकली तिथून खाली बांधाच्या कडेने लपत लपत पळाली वरला कडे. याला म्हणले तुला जीवच मारतो, त्याला फाशी द्यायचे म्हणले तिथे डोंगराच्या राहण्यात त्या दगडात फाशी देतो त्याला.
काय पैशाची मागणी वगैरे झाली होती?
पैशाचे 25 लाख देतात का नाही म्हणत होते. तरी त्यांना 8 तोळे सोनं 4,80,000 रुपये सावडाच्या दिवशीच दिलेले होते.
बरं, काय मागणी काय पोलीस अधीक्षकांना भेटला तुम्ही, काय मागणी केली?
पोलीस अधीक्षकाला एकच मागणी आहे त्यांची, ते सहा जणांचे नाव आहेत, ते 6 अधिक 7 लोक इतर आहेत, ते इतरचं हे याच्यात नाव सुद्धा घेतलं नाही त्यांनी, आम्ही सांगत तरी बी. पण ते सर हे त्यांच्या दबावाच्या याच्यावरून पैशाच्या जोरावर त्यांनी चाललंय. तिथं आम्ही वारंवार शिरूरला येतो, 4 दिवसात 2 दिवसात ते एकही बी हे करीत नाही. फक्त नॉर्मली एक आरोपी पकडला, परत हे फेरेदार ते अंकुश तांबारे फोनवर देतो, तुमचे 3 घरं मी कोणाचे एकच जीवट होणार नाही, माझं तर एक गेलं पण तुमचे तिन्ही घराचे पण पैसे घेतले त्यांनी आज 24 लाख रुपये.
काय मागणी काय असणार तुमची?
आमची मागणी एकच, आम्ही मंगळवारी 15 तारखेला आमरण उपोषण करणार. इथून न्याय जर मिळाला तर आहे, नाही तर इथंच आत्महत्या करणार, पेट्रोल काय टाकून हे करून. जर याने जर न्याय दिला तर आम्हाला एक संरक्षण म्हणून ते हत्यार पाहिजे लायसन्स, तरच आम्ही जाऊ शकतो, नाही तर हे कधी कुत्र्यावर येऊन मारणार आहेत आम्हाला.
पोलीस अधीक्षकांना काय मागणी केली?
आता त्यांना हेच अध्यक्षाला हे याचं ते 13 लोक अटक होऊन त्यांना सजा व्हायलाच पाहिजे. त्यांना जर सजा नाही झाली, हे रानातच आहेत अजून, म्हणजे घरीच भाकरी खाते ते काय असे कुठं फिरत नाहीत, बाकी कोणीकडे नाहीत, जागेवर थांबलेले सर. शिरूर पोलीस स्टेशन नुसतं मलिदा गँग आहे सर ही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.